असं मार्गदर्शन त्यांनी केलं असे पत्रकार मित्र, तसेच महाराज, तसेच माझे सहकारी कोकाटे सर, नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती झालेली आहे. आर्य चाणक्य या नावासाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या कौशल्य विकास केंद्राला कोणतं नाव द्यायचं असा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की चंद्रगुप्त आणि त्याच्यानंतर धर्मानंद जो महाराज होता आणि आर्य चाणक्य यांच्यामध्ये वादविवाद झाला आणि आर्य चाणक्यांनी त्याच्यासारखं अर्थ कौशल्य आणि कौटिल्यशास्त्र पारंगत असलेला जर माणूस कोणता होता तर तो आर्य चाणक्य होता. आणि आर्य चाणक्याने आपल्या हुशारीवर, आपल्या हुशारीच्या बळावर आपली जी सत्ता आहे ती सत्ता आणण्यात यशस्वी त्यांनी काम केलं. म्हणून आर्य चाणक्य हे नाव या कौशल्य आणि कौशल्याशिवाय म्हणजे सुईत दोरा जरी घालायचा असेल तर त्याला सुद्धा कौशल्यच लागतं. म्हणजे कुठल्याही लहान सहान कामाला सुद्धा आपल्याला कौशल्याची गरज असते. आणि जसं जसं आपण कौशल्य आपलं विकसित करत जाऊ तसं तसं आपल्यामध्ये प्रगती आणि विकास होण्याचे मार्ग आपले वाढत जातात. आणि त्या माध्यमातून युवकांसाठी स्वयंरोजगार आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी शासनाने, केंद्र शासनाने ही जी योजना चालू केलेली आहे त्या योजनेसाठी प्रथमतः मी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तसेच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांनी विविध 100 महाविद्यालयामध्ये हे कोर्सेस चालू करण्याचा मानस घेतलेला आहे. आणि 100 झाल्यानंतर इथून पुढे 1000 महाविद्यालयामध्ये हे कोर्सेस या पद्धतीनं चालू होणार आहेत. आणि जे फुकट आहेत, ज्याच्यासाठी फीस नाहीये, त्याची फीस सगळे शासन भरणार आहे, तर ते कौशल्य हस्तगत करून आपण आपल्या पायावर आपल्याला कसं उभा राहता येईल, स्वतःची उपजीविका तर आपण भागवूच, पण त्यासोबत आपण अजून 10 लोकांना रोजगार कसा उपलब्ध करून देऊ शकू याविषयी आपण याच्यातून आपल्याला मार्गदर्शन घ्यायचंय. या निमित्ताने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्यामुळे मी या ज्युनियर कॉलेजच्या सर्व स्टाफचे आणि या ठिकाणी त्यांनी हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी ही जी व्यवस्था तयार केली त्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.